सुप्रभात, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं आजच्या राशी भविष्यामध्ये. चला तर मग सुरुवात करूया आजच्या या राशी भविष्याला. जाणून घेऊया काय सांगते तुमची राशी आणि कसा असणार आहे तुमचा आजचा दिवस. चला तर सुरुवात करूया आजच्या सुंदर विचाराने. विचार करायला लावणारी गोष्ट आहे, आपण दारू पिऊन मंदिर, मशीद, गुरुद्वारा किंवा चर्चमध्ये जात नाही हे आपल्याला मान्य आहे. पण मग आपण दारू पिऊन आपल्या घरात का जातो? त्या घरातच तर आपल्याला जन्म देणारी आई असते, आपल्यावर माया करणारी बहीण असते, आपल्यावर विश्वास ठेवणारी आणि सन्मान देणारी पत्नी असते, संकटात खंबीरपणे उभा असणारा भाऊ असतो आणि सदैव आधार देणारे वडील असतात. घर हे फक्त चार भिंतींचं नसतं, ते एक देवस्थान आहे. म्हणून स्वतःला असं घडवा की जिथे तुम्ही असाल तिथे सगळ्यांचं प्रेम मिळावं, जिथून तुम्ही निघून जाल तिथे लोकांनी तुमची आठवण ठेवावी आणि जिथे पोहोचणार आहात तिथे सगळ्यांनी तुमची आतुरतेने वाट पाहावी. ज्ञान हे असं फूल आहे जे जितकं फुलतं तितकं ते अधिक सुगंध पसरवतं. आपणही तसंच जीवन जगावं, सुगंधासारखं, सगळ्यांच्या मनात घर करणाऱ्या आठवणींसारखं. आजचे पंचांग मंगळवार वीस मे दोन हजार पंचवीस. शुभ सकाळ. नव्या दिवसाची सुरुवात करूया चांगल्या माहितीने आणि सकारात्मक ऊर्जेने. आज ज्येष्ठ मास कृष्ण पक्षातील सप्तमी तिथी आहे. षष्ठी तिथी सकाळी सहा वाजून एक्केचाळीस मिनिटांपर्यंत असेल आणि त्यानंतर सप्तमी सुरू होईल. आजचे नक्षत्र उत्तराषाढा नक्षत्र संध्याकाळी सहा वाजून सत्तावन्न पर्यंत आहे. त्यानंतर श्रवण नक्षत्र सुरू होईल. एखादं शुभ कार्य, यात्रा किंवा नवी सुरुवात करायची असेल तर या बदलाचा विचार नक्की करा. आजचा राहुकाळ म्हणजे काहीसे अशुभ मानला जाणारा वेळ सकाळी आठ वाजून बावन्न ते दहा वाजून पस्तीस दरम्यान आहे. या वेळेत महत्त्वाची कामं शक्यतो टाळा. आजचा अभिजित मुहूर्त म्हणजे दिवसातील सर्वात शुभ वेळ अकरा वाजून पंचावन्न ते बारा वाजून अठ्ठेचाळीस या दरम्यान आहे. नवीन उपक्रम, खरेदी किंवा निर्णयासाठी ही वेळ अत्यंत उत्तम आहे.
चंद्र आज मकर राशीत राहणार असून आपल्याला स्थैर्य, शिस्त आणि आत्मविश्वास देणारा ठरेल. सूर्य नेहमीप्रमाणे वृषभ राशीत आहे, जे आपल्याला सौंदर्य, सृजनशीलता आणि स्थिरता यांची आठवण करून देतो. आजचा दिवस तुमच्यासाठी प्रेम, शांती आणि यशाने भरलेला असो. सकारात्मक विचार ठेवा आणि मन शांतीने दिवस जगा. आजचा दिवस तुमच्यासाठी आरोग्यदृष्ट्या खूपच छान आहे. मन आनंदी असेल आणि त्यातूनच तुमच्या शरीरातही सकारात्मक ऊर्जा जाणवेल, ज्यामुळे तुम्ही आत्मविश्वासाने भरून जाल. आज घरातील ज्येष्ठांशी बसून पैशाच्या बचतीबाबत काही महत्त्वाचे मार्गदर्शन मिळू शकते. त्यांचा अनुभव ऐकून घेतला तर ते सल्ले भविष्यात खूप उपयोगी ठरतील आणि तुम्हीही त्यांना खरेच महत्त्व द्याल. संध्याकाळी अचानक येणारी एखादी गोड बातमी संपूर्ण घरात आनंदाचं वातावरण निर्माण करेल. कुटुंबाचा चेहरा खुलवणारा तो क्षण लक्षात राहणारा ठरेल. प्रेमाच्या नात्याला आज वेगळीच चमक लाभणार आहे. जणू काही प्रेमाच्या दुनियेत तुम्ही हरवून जात आहात. ते क्षण पूर्ण मनापासून अनुभवायला विसरू नका. तुमचा जोडीदार एखादं वचन पाळायला विसरला असेल तर लगेच रागवू नका. त्याऐवजी शांतपणे दोघांनी एकत्र बसून बोलणं आणि तो प्रश्न मिटवणं हे शहाणपणाचं ठरेल. आजच्या धावपळीतून तुम्ही मुलांसाठी खास वेळ काढाल. त्यांच्यासोबत गप्पा मारताना, खेळताना एक गोड जाणीव होईल की आयुष्यात किती मौल्यवान क्षण आपण कधीतरी गमावले होते. आणि दिवसाचा शेवट तुम्हाला हसवून टाकणारा ठरेल, कारण तुमचा जोडीदार इतका प्रेमळ, इतका गोड वाटेल की साखरही त्याच्यासमोर फिक्की भासेल. थोडक्यात आजचा दिवस तुमच्यासाठी प्रेम, आनंद आणि शांततेने भरलेला असेल. प्रत्येक क्षण मनापासून जगा आणि त्याचा आस्वाद घ्या. जीवनात नेहमी सकारात्मक विचार करून पुढे वाटचाल करा. तुमचा दिवस शुभ असो.